लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार आणि मंदिरांच्या तोडफोडीविरोधात सकल हिंदू समाजाकडून आज नाशिक बंदची हाक देण्यात आलेली होती. दरम्यान या बंदला काही दुकानदारांनी विरोध केला, त्यामुळे दुकान बंद करण्यावरून दोन गटात वाद उद्भवला. यावेळी आंदोलकांकडून काही दुकानांची तोडफोड देखील करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान वेळीच नाशिक पोलिसांनी दंगल नियंत्रण पथकानं घटनास्थळी धाव घेत जमाव पांगवण्याचा आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. तरीही जुन्या नाशिक परिसरात काही काळासाठी या मोर्चाला हिंसक वळण लागल्याचं दिसून आलेलं आहे. शहरातून काढण्यात आलेला मोर्चा नंतर मुस्लिम बहुल भाग समजल्या जाणाऱ्या जुन्या नाशिक परिसरात पोहोचला. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम गटात तुफान दगडफेक झालेली आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्याचा मारा करण्यात आलेला आहे. जुन्या नाशिक परिसरात आता तणावपूर्ण वातावरण असून पोलिसांकडून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आलेली आहे. दरम्यान या दगडफेकीत वाहनांचं, घरांचं आणि दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आत्ता संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आलेली असून नाशिककरांनी घाबरू नये, कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.